Hello guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं की तुम्ही जर मागचा माझा व्हिडिओ ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये आपण प्रेग्नन्सीची जर्नी स्टार्ट केलेली आहे. सो तो एक फर्स्ट व्हिडिओ जो आहे की कसं काय झालं ते मी इन शॉर्ट टाकलेलं आहे. सो आज इम्पॉर्टंट टॉपिक जो असणार आहे की गायनेकोलॉजिस्ट जी आहे ती किती महत्त्वाची असते. सी, गायनेकोलॉजिस्ट म्हटलं की एकतर आपल्याला थोडंसं कन्व्हिनियंट डिस्टन्स वाईज हॉस्पिटल जे आहे ते कन्व्हिनियंट असायला पाहिजे. प्लस आपण इझिली ट्रॅव्हल करू शकतो तिथपर्यंत, इमर्जन्सी काय असेल तर. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, आपलं आणि जी डॉक्टर असते तिचं जे नातं आहे ते एक मैत्रिणीसारखं असायला पाहिजे. कारण मी माझा जर एक्सपिरियन्स तुम्ही जर मला विचारत असाल तर माझी जी गायनोकॉलॉजिस्ट होती ती तिचं आणि माझं जे रिलेशन आहे ते ॲक्च्युली आमचा इतका बॉन्ड क्रिएट झाला होता. आम्ही लिटरली सगळ्या गोष्टी शेअर करायचो, डिस्कस करायचो. आम्ही एकमेकांच्या फंक्शनलासुद्धा जायला लागलो. इवन आत्तासुद्धा, आता माझं डिलिव्हरी होऊन जवळजवळ 3-4 महिने झालेले आहेत. आफ्टर थ्री हां three three and half month झालेले आहेत. आम्ही अजूनही एकमेकींना भेटतो, एकमेकांच्या फंक्शन्स अटेंड करतो. इतकं आमचं रिलेशन, इतकं आमचा बॉन्ड क्रिएट झालेला आहे. आणि मग तुम्ही विचार करू शकत असाल की थ्रू आउट the pregnancy आमचं रिलेशन कसं असेल. म्हणजे खूप छान पद्धतीने माझी जी गायनोकॉलॉजिस्ट होती डॉक्टर, ती आम्हाला खूप छान पद्धतीने दोघांनाही समजून सांगायची अबाउट the exercise. आता बऱ्याच वेळेस असं होतं की तुम्हाला म्हणजे हजबंड लोकांना एक्सरसाइज करायला सांगतात, जे काही तुमचं हॅबिट्स असतील, म्हणजे अल्कोहोल असेल, ते तुम्हाला रिड्यूस करायला सांगतात, इवन कमी पण करायला सांगतात आणि फोकस करायला सांगतात एक्सरसाइजवरती. सो आम्हाला दोघांनाही ती खूप छान पद्धतीने एक्सप्लेन करायची. त्याच्यानंतर टेस्ट सांगतातच, शुगर, थायरॉईड, HIV, त्याच्यानंतर CBC, HbA1c, सगळ्या टेस्ट सगळ्यांना माहितीच असेल, सगळ्या टेस्ट सांगतात. तर त्या टेस्ट झाल्यानंतर मला कधी कधी खूप घाबरायला व्हायचं की अरे, काही प्रॉब्लेम तर नाही ना, माझं शुगर लेवल एवढी जाते तर काही प्रॉब्लेम तर येणार नाही ना. पण जेव्हा तिच्याकडे आम्ही भेटायला जायचो, जेव्हा रिपोर्ट दाखवायला जायचो, तेव्हा डॉक्टर इतकी छान पद्धतीने सगळ्या गोष्टी समजून सांगायची की काय कंट्रोल करायला पाहिजे, काय खायला पाहिजे आणि आता तू ह्या स्टेजला काय खायला पाहिजे. म्हणजे सपोज तो 2 मंथ्सने असेल किंवा 3 मंथ्सने असेल किंवा 6 मंथ्स, इवन 7-8 मंथ्समध्ये सुद्धा. आता बऱ्याच वेळेस असं झालेलं होतं की माझे बेबीचे जे हार्टबीट्स होते ते मध्ये मध्ये मला कमी जाणवायचे. म्हणजे सपोज जर रात्री जर जाणवत असेल, 2-3 दिवसाचा जो पॅटर्न जो सेम असतो तो जर कधीतरी असं वाटलं की यार आज जाणवत नाही आहे, सो एक सिंगल कॉल विदिन अ सेकंदमध्ये माझा कॉल रिसीव्ह केला जायचा आणि मला लगेच बोलावलं जायचं आणि लगेच सगळं NT scan वगैरे सगळं सगळं व्हायचं. तर इतकं प्रॉम्प्ट जे होतं ते मी आत्तापर्यंत कुठेच बघितलेलं नाही. एक स्टेज अशी होती, literally believe me, I don't know कोणी तो एक्सपिरियन्स घेतलेला आहे की नाही. एक एक्सपिरियन्स असा होता की बेबीचे हार्टबीट्स साठी आपण जे मशीन यूज करतो, लिटरली एक टाईम असा आला होता की ते मशीनच आम्हाला घरी दिलं होतं डॉक्टरने की एक काम करा, तुम्ही जास्त स्ट्रेस घेऊ नका, तुम्हाला कधी वाटलं की तुम्ही डायरेक्टली हे मशीन माझं घेऊन जाते नाही, तिच्या ओटीतून ते मशीन, ओटीतलं ते मशीन मला घरी दिलं होतं आणि यूज करायला. जेव्हा जेव्हा शेवटची वेळ होते ते आपल्याला बरेचसे स्कॅन करायला लागतात, ॲनॉमली स्कॅन, डॉपलर, त्याच्यानंतर बरेच वेगवेगळे स्कॅन असतात, डिपेंड्स अपॉन तुमची प्रेग्नन्सी हिस्ट्री काय काय असेल त्या हिशोबाने स्कॅन्स असतात. तर शेवटी शेवटी जेव्हा एक स्कॅन झाला तेव्हा मला दुसऱ्या डॉक्टर, ते दुसऱ्या डॉक्टरकडनं करून घ्यायला लागतं. तर त्यावेळी मला त्यांनी सांगितलं होतं की बाळाची जी ग्रोथ आहे ती खूप कमी आहे, वेट वगैरे, तर तुला खूप खायला लागेल. खूप म्हणजे लास्ट 20-25 डेजमध्ये तुला जितकं काही खाता येईल, जितकं वेट, जितकं प्रोटीन्स इंटेक तुला घेता येईल तो तू घे, बाळाचं वेट खूप कमी. त्याच्यानंतर आम्ही सडनली घाबरून गेलो की अरे असं का झालं. मग लगेच सेकंड डे आम्ही रिपोर्ट आल्यानंतर सेकंड डे मॅमकडे गेलो आणि मॅमला दाखवलं असं असं. तर मॅम म्हणे don't वरी, अजिबात काळजी करू नको, सगळं छान आहे. 20 डेज उगाच प्रेशरमध्ये काही गोष्टी उगाच इंटेक करणं किंवा खाणं, this is not good. So तू जसं चालली आहे तसं जा, फक्त हवं तर तू पनीर आणि एग्सकडे आत्ता थोडं जास्त वळ हवं तर, पण एकदम प्रेशराईज करताय मला खाण्यासाठी असं मनात काय आणू नको आणि तुला जसं जमेल तसं खा.